La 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 la. Hey, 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 ah.
नमस्कार मित्रांनो, मी पी टी एस विद्यालय अनवर्दे बुधगाव नववीमधला विद्यार्थी आहे. मी तुम्हाला भूकंपाबद्दल पूर्वतयारी म्हणजेच भूकंपाच्या पहिले काय करायला पाहिजे ते सांगणार आहे. नंबर एक, घरामध्ये आपत्कालीन किट तयार ठेवा. बॅटरी, टॉर्च, पाणी, अन्न इत्यादी. नंबर दोन, कुटुंबासोबत आपत्कालीन योजना ठरवा. नंबर तीन, शाळेमध्ये किंवा संस्थांमध्ये भूकंप सराव नियमितपणे घ्या. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तसेच माझ्या मित्राने पूर्वतयारीविषयी काही सांगितलं. मी तुम्हाला घरात जर असणार तुम्ही काय करावं ते सांगतो. पहिलं आहे मजबूत टेबल किंवा फर्निचर खाली आश्रय घ्या. दुसरं, खिडक्या, काचेच्या वस्तू आणि पंख्यापासून दूर राहा. तिसरं आहे लिफ्टचा वापर करू नका, जिना वापरणे टाळा. चौथं, भूकंप विजेच्या मुख्य स्विच बंद करा. पाचवं, भूकंप थांबेपर्यंत त्याच जागी थांबा. धन्यवाद.
मित्रांनो, माझ्या मित्राने सांगितलं की भूकंपात घरात असताना काय करावे आणि मी आता सांगणार आहे की घराबाहेर असताना काय दक्षता घ्यावी. क्रमांक एक, मित्रांनो, जर तुम्ही विजेचे तार, उंच झाडे, खांब्यांपासून दूर राहा. हा दुसरं, ज मोकळ्या जागेत जमिनीवर बसा आणि शांत राहा. तिसरं, मित्रांनो, जर तुम्ही गाडी चालवत असाल तर एका गाडी सुरक्षित ठिकाणी लावा आणि गा गाडीच्या आतच थांबा. धन्यवाद.
मित्रांनो, माझ्या मित्राने सांगितलं की घर घराबाहेर असताना काय करावं. मी आज तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही भूकंपानंतर काय करावं. पहिलं की शांत राहा आणि घाबरू नका. दुसरं आहे की ज्या जखमी आहेत त्यांना तुम्ही प्रथम उपचार द्या. तिसरं की रेडिओ, मोबाईल किंवा टी व्हीवरून अधिकृत माहिती मिळवा. चौथं, इमारतीची सुरक्षितता तपासा आणि गरज असल्यास बाहेर पडा. धन्यवाद.